मूकं करोति वाचालं पंगहं लंघयते गिरि यत्कृपास्तम वंदे परमानंद माधवं परमानंद माधवं. श्री गोपाल कृष्ण महाराज की. मला वाटतं तुम्ही शरीराने इथे आहात, या ठिकाणी तुम्हाला मनाने इथे यायचं आहे. ज्या स्थानावर आपण बसलेले आहोत अशा त्या परब्रह्म परमेश्वरापर्यंत, त्याच्या गगनापर्यंत आपला आवाज पोहोचायला पाहिजे. याकरिता श्री दत्तात्रय. मला वाटते सकाळी नाश्ता झालाय पण कमी झालेला आहे. काय काय नाश्ता झालेला आहे पण कमी झालेला आहे. तो परिपूर्ण आता भोजनाची व्यवस्था 2 वाजता होणारच आहे. तरी सुद्धा एकदा परत ज्या अवताराचा आज या ठिकाणी आपण अवतार दिन साजरा करत आहोत अशा त्या बामन पुरुषा विद्या दान देणाऱ्या श्री चक्रपाणी महाराजाचा एकदा आपल्याला जयघोष करायचा आहे. श्री चक्रपाणी महाराज की. आता थोडं काही अंतर प्रवास करायचा आहे पण तो राहिलेला आहे. श्री गोविंद प्रभू महाराज की. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आता खऱ्या अर्थाने तुम्ही मनाने द्या. असो, श्री चक्रपाणी अवतार दिन आणि या अवतार दिनाच्या निमित्ताने आयोजन केलेली ही मंगलमय सभा आणि अशा मंगलमय सभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय ज्ञानमार्तंड विद्वतरत्न श्री चक्रधर लीळा मंथन या पुस्तकाचे संपादक आचार्य प्रवर श्री डाकराम निवासी श्री बाबाजी दंडवत. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर विराजमान असलेले ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय ज्ञानमार्तंड विद्वतरत्न आचार्य प्रवर श्री मौदा निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते या दीपप्रज्वलन संपन्न झालं असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय सध्याच्या स्थितीमध्ये आता मराठी जे आपलं विद्यापीठ आहे या ठिकाणी नागपूरला विद्यासन, त्या ठिकाणी ते सध्या शिक्षक म्हणून आता सध्या शिकवत आहेत असे विद्वतरत्न पूजनीय श्री देहेगावकर बाबाजी. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय ज्यांचं व्याख्यानामध्ये एक सुप्रसिद्ध व्याख्यानाचार्य, आता त्यांना आम्ही उपमा देतो कारण की ते या क्षेत्रामध्ये कमी असतात पण जास्तीत जास्त गडचिरोली, शिंदेवाही, पाथरी, काही ठिकाणी नागपूरला असे विद्वतरत्न पूजनीय श्री अर्जोमुनी दादाजी, दादाजींना सुद्धा मी दंडवत करतो. या ठिकाणी आलेले सर्व संत महंत भिक्षुक वासनिक तपस्विनी माता भगिनीनो आणि बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांना दंडवत करतो आणि माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. कारण की आयोजकांनी 10 मिनिटं दिलेली आहे आणि 10 मिनिटांमध्ये मला बोलायचं आहे. आयोजकांनी 10 मिनिटं दिलेली आहे आणि 10 मिनिटांमधून 5 मिनिटं घे आता तू द्वारावती कारा, भरून घे देवा माझ्या जीवनाचा कचरा. या ठिकाणी जो जीवनाचा जो कचरा आहे त्या कचऱ्याला साफ करण्याकरता, ज्या कचऱ्याला स्वच्छ करण्याकरता जे मलिनत्व या शरीरामध्ये भरलेलं आहे त्या मलिनत्वातून निघण्याकरता हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करत असतो. कारण जीवनाचा कचरा आहे. आपण जीवनामध्ये अनेक दोष करतो, अनेक दोष आपल्यामध्ये भरलेले आहेत. त्यावेळेस ते श्री चक्रपाणी महाराज त्या द्वारावतीला असताना सूप घेत आहेत. सूप काय करत आहेत? घेत आहेत. एक झाडू आहे हातामध्ये, सुंदर अशी लावण्य मूर्ती आहे त्या श्री चक्रपाणी महाराजाची. आणि त्या द्वारावती त्या नगरीमध्ये तो भ्रमण करत आहे. भ्रमण करीत असताना नसुद्धा भ्रमण नाही करत आहे, तर तो काय करत आहे? त्या गली गोदऱ्या ज्या आहेत त्या झाडत आहे. पण त्या गले गोदऱ्यामध्ये काय कशाला झाडत आहेत ते? काही गरज आहे का? तिकडे गाडगे महाराजांनी स्वच्छता अभियान राबवलं, पण आमच्या श्री चक्रपाणी महाराजांनी इथून 800 वर्षापूर्वी स्वच्छता अभियान राबवलं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. बंधूंनो, साहित्य आज आहे, सायंटिस्ट आज म्हणत आहे स्वच्छता अभियान करा, पाणी शोधून घ्या, फिल्टर प्लांट लावा, वीज उत्पन्न करा. अहो, हे आमच्या श्री चक्रपाणी महाराजांनी 800 वर्षापूर्वी तुम्हाला दाखवलं की स्वच्छता म्हणजे काय.
म्हणून सूप घेईले घे आता तू द्वारावती कारा, भरून घेई देवा माझ्या जीवनाचा कचरा. खरोखर त्या ठिकाणी त्या जीवनाचा कचरा ते स्वच्छ करत होते. प्रत्येक जीवाचा जीवनाचा जो जो जीवनामध्ये जो कचरा आहे त्या प्रत्येक जीवाचा तो कचरा त्या ठिकाणी दररोज ते झाडायचे आणि सूप घेऊन त्या सुपामध्ये भरायचे आणि भरून कुठे घालायचे? त्या गोमतीमध्ये घालायचे. म्हणून जीवनामध्ये कचरा बघा आपण कसं भरत असतो. आपण या ठिकाणी साहित्य आज या स्थानावर आहोत. स्थानावर असताना आपण बघा खूप आवडीने तिकडून आपण पदार्थ बनवून आणलेले आहेत. प्रत्येक जणांनी काहीतरी पदार्थ बनवून आणलेले असतील. आणले की नाही? आणले ना. त्याच्यानंतर घरून येताना आपण काय केलं, फुलं सुद्धा सोबत आणलेली आहे, विडा सुद्धा सोबत आणलेला आहे. आणल्याच्या नंतर भाव खूप चांगला आहे, अति महत्वाचा आहे, अनुताप आहे, अनुशोच आहे, आर्त आहे, हे सगळं आहे तुमच्यामध्ये. आणि तरी असताना सुद्धा आपण देवाला पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयच्छति. पण तिथं गेल्याच्या नंतर तुमचा भाव जरी असला तर तिथं तुम्ही जेव्हा गराणे केले ना, कशाचे गराणे करता? तुमच्या त्या प्रपंचाचे गराणे करता. आणि त्या प्रपंचाचे गराणे करीत असताना देवा पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयच्छति, देवा मला सगळं काही झालेलं आहे पण मूल नाही, संतती नाही, देवा मला संपत्ती नाही, मला वैभव पाहिजे, मला सगळ्या गोष्टी पाहिजे. सगळ्यात मोठा पहिला कचरा आपण तुम्ही त्या स्थानावर आल्याच्या नंतर भरलेला आहे. कोणता कचरा? कारण तुम्ही मागणी केलेली आहे आणि देवाने काय म्हटलंय, अरे मला निर्हेतुकपणे भाव पाहिजे. तुझा भाव कसा असावा? निर्हेतुक. त्या ठिकाणी कुठलाही हेतू नसावा. जर तुमचा जर हेतू असेल तर तिथं सगळ्यात महत्वाचा पहिला कचरा तुम्ही भरलेला आहे. आणि दुसरा कचरा बघा, पत्रम पुष्पम बलम तोयम यो मे भक्ता प्रयच्छति, विडा समर्पण केला, अगरबत्ती लावली, जे पन्नी घेतली ते पन्नी तुम्ही कुठे टाकली? तिथंच टाकली. आणखी तिथं तुम्ही तो कचरा टाकला. पण असे करत होते का श्री चक्रपाणी महाराज? नाही, हे नव्हते करत. ते काय करायचे? झाडायचे, स्वच्छ करायचे, सूप घ्यायचे आणि कुठे घालायचे? गोमतीमध्ये घालायचे. म्हणून बंधूंनो, ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस आपला मन कसा असावा? स्वच्छ आणि निर्मळ असावा. आणि त्यावेळेस तुमच्या हा जीवनाचा कचरा तो परमेश्वर भरल्या जाईल, तुमच्या अविद्येचा तुमच्या नाश होईल अथवा तुमचं नाश होणार नाही. नाहीतर जन्माला आला हेला आणि पाणी बरोबर मेला.
महत्वाचं राहणार नाही. म्हणून आज या ठिकाणी जे संदीपराज दादा आहेत, यांनी जो हा एवढा मोठा उपक्रम राबवलेला आहे, ज्यांनी जेव्हा हे ज्ञानसत्र या ठिकाणी आपल्यासाठी आत्मसात करून दिलेलं आहे, ते खरोखर त्यांचे म्हणावं तितके आपण आभार मानावं. असं असो, 10 मिनिटं दिलेली आहेत आणि 10 मिनिटाच्या वर मी बोललो खरं तर म्हटलं तर, तरी मी असं त्या श्री अन्वय मुनी दादांना मी विनंती करतो की त्यांच्याकडून असा वारंवार छोट्या छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये आज हा कार्यक्रम एका गगनाला पुरत आहे आणि त्या गगनाला जाऊन भिडण्यासारखा असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी त्या खरोखर संदीपराज दादांना मी शुभेच्छा देतो आणि त्या परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रपाणी महाराजांना विनंती करतो की असा कार्यक्रम वेळोवेळी उत्तर उत्तर यांच्याकडून होत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. एकदा श्री चक्रपाणी महाराज की धन्यवाद.